वाजतात एक मटन स्पेशल, एक चिकन स्पेशल, एक मच्छी स्पेशल, एक मासवडी स्पेशल. भाकर कडक, पटकन ऑर्डर आली पाहिजे.
हा नाचू किती लाजू किती कंबर लचकली, ठेच लागली जाता जोडवे चटकली.
What?
नाचू किती कंबर लचकली, ठेच लागली जाता जाता जोडवे चटकली. नाचू किती लाजू किती कंबर लचकली.
इथे तुम्हाला मिळेल सावी स्पेशल मटन थाळी, स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मच्छी थाळी, व्हेज स्पेशल मासवडी थाळी आणि सावी स्पेशल फिश फ्राय सुद्धा.
जय शिवराय मंडळी. आता महिना आहे प्रेमाचा आणि तुम्ही गर्लफ्रेंडला काय देताय? चॉकलेट आणि कॅडबऱ्या. अहो, मी तर म्हणतो सावी हॉटेलला जेवायला घेऊन या. इथं चिकन, मटन, मासे, मासवडा, अहो असलं काहीतरी सारं की आता काय चॉकलेट आणि कॅडबऱ्या जरी. तुम्हाला सांगतो, एकदा जर तुमची गर्लफ्रेंड इथं आली ना, ती काय म्हणे माहिती का? जानू चल ना सावीला जाऊ, अरे चल ना सावीला जाऊ, अरे चल ना सावीला जाऊ.
मग येताय ना हॉटेल सावीला? नगर पुणे हायवे, गणेश नर्सरीच्या शेजारी, सरदवाडी, हॉटेल सावी.